नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरात लोकशाहीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. प्रजासत्ताक दिनानिमित्त शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालयात ध्वजारोहण. आता बातमी विस्ताराने. परंडा येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त लोकशाहीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तहसील कार्यालयात तहसीलदार यांच्या हस्ते राष्ट्रध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले, नायब तहसीलदार विजय बाडकर, नायब तहसीलदार पूजा गोरे, नायब तहसीलदार मिलिंद पराळे, नगराध्यक्ष जाकीर सौदागर, माजी नगराध्यक्ष सुभाष सिंग सद्दीवाल, संजय कुमार बनसोडे, राहुल बनसोडे, नुरुद्दीन चौधरी, संजय कदम, सुभाष शिंदे, शब्बीर पठाण यांच्यासह कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगर परिषद कार्यालयात नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. यावेळी मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली, उपनगराध्यक्ष समरजित ठाकूर, नगरसेवक वाजिद दखनी, अब्बास मुजावर, राहुल बनसोडे, सत्तार पठाण, रत्नकांत शिंदे, रमेश परदेशी सद्दीवाल, अनिल शिंदे, बच्चन गायकवाड यांच्यासह नगरसेवक व जियाउद्दीन वस्ताद, नसीर शहा बर्फीवाले, घनश्याम शिंदे, शरीफ तांबोळी, संजय घाडगे, मतीन जिनेरी, मजहर दहेलूज, दिलीप रणभोर, तन्वीर मुजावर, मनोज कोळगे, शफी पठाण यांच्यासह मान्यवर, शालेय विद्यार्थी, नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. या बातमीचे प्रायोजक आहेत बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा. क्रिकेट प्रेमींसाठी 35 फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, 8237595982. या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या 42 वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, 8381056064.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.